Magar, राहणार शेळगाव. मी अ, माझ्या घर जागेच्या अ, रेकॉर्डच्या खाडखोडसाठी गेले तीन चार महिन्यापासून अ, संघर्ष करत असून मी अ, माहिती अधिकार अ, महिला अध्यक्ष असून परांडा तालुक्याची मी माहिती अधिकाराचा अर्ज केलेला असून त्याचा पाठपुरावा करत असल्यामुळे मला सरपंचपती, ग्रामसेवक हे मला तीन चार महिन्यापासून त्रास देतच आहेत. आणि आमच्या गावातील ज्येष्ठ नेते, शेळगाव सर्कलचे ज्येष्ठ प्रतिष्ठित नेते सुभाष मोरे हे मला वारंवार धमकी देत आहेत फोनवर आणि प्रत्यक्षात. मला गलिच्छ भाषेमध्ये फोनवर त्यांनी शिवीगाळ केली व मला धमकी दिली की तुला बघून घेतो, तुला माझा आलाय का, आणि माझ्या जीवितास धोका आहे. ते मला कधी ना कधी ते मला धोका नक्कीच करणार आहेत. मी आणि माझी आजी आम्ही दोघीच असून माझ्यावर अन्याय होत आहे आणि मला सरपंचपती, ग्रामसेवक आणि नेते सुभाष मोरे यांच्यापासून माझ्या जीवितास धोका असून ते कुणाच्या तरी माध्यमातून मला खोट्या नाट्या केस करून अडकवून अ, अडकवून किंवा मला जीवे मारण्याचा प्रयत्न करणार आहेत. माझ्या जीवितास धोका असून मला न्याय मिळावा.